आमदार अजित पवारांसोबतच आहेत. Manikrao Kokate यांनी रोहित पवारांचा दावा फेटाळलाय. रोहित पवार यांनी राष्ट्रवादीमधील काही आमदार हे शरद पवार यांच्यासोबत येतील असा दावा केला होता. हा दावा Manikrao Kokate यांनी फेटाळलाय. सर्व आमदार हे अजित पवार यांच्यासोबत आहेत, कुणीही राष्ट्रवादीमधून बाहेर पडणार नाही असं Manikrao Kokate यांनी म्हटलेलं आहे. कुठलाही असा प्रश्नच नाही राष्ट्रवादीमधून आमदार बाहेर पडण्याचा, असं सुद्धा कोकाटे यांनी म्हटलेलं आहे.
नाही, प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या बातम्या चुकीच्या आहेत आणि अतिशय सोयीस्कररित्या पसरवलेल्या आहेत. एकही आमदार या ठिकाणी कोणाचीही अजित पवारला सोडून बाहेर जाणार नाही. परवाच्या मीटिंगमध्ये आम्ही स्वतः भूमिका मांडलेली आहे. काहीही झालं तरी आम्ही अजितदादाला सोडू शकत नाही, आम्ही सोडणार नाही. आमचा निर्णय झालेला आहे पक्का. त्यामुळे हे उगीच अफवा आहेत, या बातम्यामध्ये काही तथ्य नाही. अजितदादाला सोडण्याचं काही कारण तर पाहिजे आम्हाला. गेला मी ज्या कारणासाठी अनेक वेळा पक्ष बदलले, त्या सिन्नरच्या विकासासाठी मला जेवढे पैसे अजितदादांनी दिले आत्तापर्यंत तेवढे पैसे एकाही सरकारने दिले नाही.